आणीबाणीच्या मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये चांगलीच खडाजंगी जुंपलेली आहे, तर काँग्रेसच्या टीकेला भाजपनं उत्तर दिलंय.
या आणीबाणीच्या संदर्भात आता भाजप जे आहे हे आता त्या अनु- अनुषंगानं जेव्हा तोंडसुख घेताना आढळून येत आहे आणि आणीबाणीच्या नावा नावानं जेव्हा कांगावा करताना जे आढळून येत आहे तेव्हा त्यांनाच एक प्रश्न विचारावासा वाटतो. अहो, आणीबाणी जर चुकीची होती आणि आणीबाणीच्या संदर्भामध्ये जर आपली भूमिका आज जर विरोधातली आहे तर बाळासाहेब देवरस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे सरसंघचालक होते, या सरसंघचालकांनी त्या संदर्भामध्ये इंदिरा गांधींचं अभिनंदन का केलं?
संविधानाच्या भक्षक झालेले आणि आणीबाणी लावलेल्यांना आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. पंचवीस जून दोन हजार पंचवीसला आज पन्नास वर्ष पूर्ण होत झाले. अनेक त्यावेळेला म्हणजे काँग्रेस सोडून जेवढे विरोधक होते ह्या सर्वांचा आवाज दाबण्याचं काम इंदिरा गांधींनी केलेलं होतं. आज ज्या लोकांना जे पेन्शन रूपाने पैसे दहा हजार देत होते ते आज वीस हजार करण्यात आले. त्याबद्दल मी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते, धन्यवाद करते.